महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा निलंगा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संभाजी भैया पाटील निलंगेकर यांचा वाढदिवस. धनेगावचे माजी सरपंच निलंगेकरांचे एकनिष्ठ देवणी तालुक्यातील उच्च विचार आणि निर्व्यसनी एकवचनी, त्याचबरोबर प्रथम देश आणि देशाची सेवा देणारे भारत मातेचे वीर जवान अर्थात सैनिक असे विचार सातत्याने मांडणारे धनेगावचे सुपुत्र रवींद्रकुमार पाटील हे गेल्या अनेक वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रमाने आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांचा वाढदिवस अतिशय उत्साहाने वाढदिवस साजरा करतात. यावेळी आपल्या नेत्यांनी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आवाहन केले होते की यंदा हार, तुरे, बुके, शॉली नको, सोबत घेऊन यायचं ते वह्या, पेन किंवा शालेय साहित्य. त्यामुळे लातूरचे माजी पालकमंत्री, सर्वांचे लाडके आमदार संभाजी भैया पाटील निलंगेकर यांचा वाढदिवस धनेगाव येथे रवींद्रकुमार पाटील यांनी शालेय साहित्य आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या हस्ते तब्बल तीनशे विद्यार्थ्यांना वाटप करून आमदार संभाजीराव निलंगेकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी माजी सरपंच तथा उद्योजक रवींद्रकुमार पाटील यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. उत्स्फूर्त असा कार्यक्रम पाच बालकांच्या हस्ते केक कापून भैया साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा आमदार संभाजी भैया यांच्या हस्ते पारितोषिक, शॉल, श्रीफळ, हार घालून सत्कार करण्यात आला. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनेगाव, भवानीनगर आणि तांडा या तीन ठिकाणच्या तीनशे विद्यार्थ्यांना वह्या, पेन आणि चॉकलेट वाटप करण्यात आले. अशा विविध उपक्रमाने महादेव मंदिर येथे भाजपाचे एकनिष्ठ आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांचे निकटवर्तीय धनेगाव गावचे माजी सरपंच रवींद्रकुमार पाटील यांच्या वतीने वाढदिवस विधायक उपक्रमाने साजरा करण्यात आला.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.